Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
क्रमांक 4 मधून संदीप कैलास सोनवणे हे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. गत निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली होती. अगदी थोडक्या मताने त्यांचा पराभव झाला होता. पुन्हा एकदा ते जनतेसमोर जात आहेत. त्यांचे एकूणच काय मत आहे आणि जनतेसाठी ते कोणत्या स्वरूपाचं काम करणार आहेत या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संदीपजी नमस्कार.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. जय महाराष्ट्र.
आपण या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये लढवत आहात, तर आपल्या पक्षाचं चिन्ह काय आहे आणि आपण एकूणच आपल्या वार्डातील कोणत्या स्वरूपाची कामं करणार आहोत त्याबद्दल सांगा.
मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब यांच्या पक्षातून, त्याचबरोबर दीपकजी मेंबर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मशाल या चिन्हाकडून मी उभा आहे. वार्ड क्रमांक 4 मधून अ या भागासाठी मी मशाल या चिन्हाकडून निवडणूक लढत आहे. तसं पाहायला गेलं तर मी गेल्या नगरपालिके निवडणुकीत देखील माझ्या आईला उभा केलं, अगदी थोडक्या मताने माझा ठिकाणी पराभव झालेला आहे. मला जनतेतून उमेदवारीसाठी आग्रह केल्यामुळं मी ही जनतेच्या जीवावर आणि लोकांच्या आग्रहाखातर वार्डातील जे आमच्या जे अतिशय त्यांना त्रासाला सामना करावा लागत आहे रोजच्या रोज गेल्या कित्येक वर्षापासून, त्यांच्या आग्रहाखातर ही मी निवडणूक लढत आहे आणि जनता ही माझ्या पाठीशी आहे आणि जनतेनं मला निवडून दिल्यास मी त्यांच्या प्रत्येक अडीअडचणी सोडवणार आणि त्यांना न्याय मिळवून देणार.
आता सध्या तुमच्या वार्डामध्ये कोणत्या स्वरूपाच्या अडचणी आहेत? रस्ता, पाणी, गटारे, दिवाबत्ती याची कामं झालेली आहेत असं प्रशासन किंवा काही लोकप्रतिनिधी, काही पक्ष सांगतात.
आमच्या इथं रस्ते झालेत, गटारी झालेत, पण त्या झालेल्याला काही अर्थ नाही. कारण रस्त्याबाबत बोलायचं झालं किंवा गटारीबाबत बोलायचं झालं, लोकांनी आयुष्याची कमाई एका घरात लावलेली असती. कारण ही घर ही अशी गोष्ट आहे की त्याला परत उभा करता येत नाही घर. आणि ज्या ज्या लोकांनी जुनी घरं बांधलेली होती त्या लोकांची घरं अक्षरशः खड्ड्यामध्ये आहेत. रस्ते झाले, पण रस्ते कसे झाले, घराच्या वर. उद्या पावसाचं पाणी, गटारीचं पाणी अक्षरशः लोकांच्या घरात जातं आणि पावसाळ्यात ते उपसत बसतात पाणी, बादलीनं, मोटर लावून, अशा प्रकारे तळस असतं ते घर खड्ड्यात गेल्यामुळं रस्ते झाले, रस्त्याचं काय मग त्या रस्त्याला काय नियोजनच नाही.
घरं खड्ड्यात आणि रस्तेवर अशा प्रकारची कंडिशन या ठिकाणी आमच्या प्रभागात आहे.
जो विकास झालेला आहे तो जनतेच्या फायद्याचा नसून त्यामुळं जनतेचं परिसरातील लोकांचं नुकसानच झालं असं म्हणायचं.
जनतेचं भरपूर मोठं नुकसान झालेलं आहे त्यातून, कारण घर हा परत उचलता येत नाही. रस्ते काय खाली तुम्ही तरी उंची घेऊ शकता हो, गटरे अंडरग्राऊंड नाहीत, उघड्यावर गटरे आहेत, कचऱ्याचं घाणीचं साम्राज्य आहे. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बदल करण्यासाठी आणि लोकांना व्यवस्थित बाबा त्यांच्या घराला कोणताही धोका न होता असे व्यवस्थित असे रस्ते आणि गटारी, अंडरग्राऊंड गटारी ह्या करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आणि जनता मला न्याय देईल, जनता मला मताच्या स्वरूपात मतदान करून मी या ठिकाणी विजयी होईल.
आपण जनतेत मतदानासाठी प्रचारासाठी फिरत असताना जनतेतून आपल्याला कसा प्रतिसाद आहे आणि जनता कोणकोणत्या प्रश्नाची मागणी करत आहे?
आता जनतेकडे गेल्यावर जनता ही आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहे, कारण माझं 35 वर्ष त्या वार्डात प्रभागात गेलेले आहेत. लहानपणापासून मी तिथं राहतोय. मला जनतेच्या प्रत्येक गोष्टीची मला अडचणीची जाणीव आहे आणि ती मी सोडवण्याचा प्रयत्न करणार. आता विषय राहिला रस्ता, रस्ता हा विषय झाला, पण दुसरा आहे पाण्याची. आज ही गेल्या 30 वर्षापासून तिथला नागरिक पाण्यासाठी वनवन भटकतो, वनवन भटकतो म्हणजे नळाचे कनेक्शन आहेत, पण 6 दिवसातनं 7 दिवसातून एकदा पाणी येतं आणि पाणी बी कमी दाबाने येतं. मोटर लावून सुद्धा पाणी लोकांना मिळत नाही. मग त्यासाठी नगरपालिकेकडे मी भरपूर पाठपुरावा करतो पाणी सोडण्यासाठी. नगरपालिके टँकर किंवा उन्हाळ्यामध्ये आणलेले आहेत नगरपालिकेमार्फत आणि लोकांची जनतेची सेवा करतोय मी आणि जनता ह्याचं मला नक्कीच फळ मिळेल ही माझी अपेक्षा आहे.
जनतेसाठी एकूणच आपण पाण्याची व्यवस्था जी अडचण सांगताय तर ती आपण निवडून आल्यानंतर कशा स्वरूपात आपण पाण्याची व्यवस्था कराल?
जनतेची पाण्याची व्यवस्था ही मी प्रत्येकाला फिल्टरचं शुद्ध आणि रोजच्या रोज 1 तास पाणी हा नगरपालिकेत नगरसेवक झाल्याशिवाय तिथं दबाव टाकून, प्रशासनावर दबाव टाकून, अधिकाऱ्यांवर दबाव टाकून माझ्या त्या जनतेसाठी मी ही पाण्याची व्यवस्था करणार आहे. अतिशय आता काल मी प्रचाराला गेल्यावर लोकांनी अक्षरशः ड्रम वाजवून दाखवली, गेल्या 8 दिवसापासून पाणी नाही म्हणून. त्यामुळे जनतेला पाणी ही मूलभूत गरज आहे रोजच्या रोज लागणारी, आणि ती मी सोडवण्याचा 101% प्रयत्न करणार.
एकूणच आपण मतदारांना आमच्या मार्फत काय आव्हान कराल की आपल्याला विजय करण्यासाठी?
त्याचबरोबर मी मतदारांना सांगू इच्छितो की तुमच्या ज्या काही अडचणी असतील, उदाहरणार्थ काही जणांना रेशन मिळत नाही, शासनाकडून जे केंद्राकडून जे रेशन आहे योजना मोफत, त्याचा लाभ मिळत नाही, ठराविक लोकांनाच मिळतो. मी उद्या नगरसेवक झाल्यावर प्रत्येक केशरी कार्डधारकांना ह्या रेशनचा मी लाभ मिळवून देणार.
मी माझ्या वैयक्तिक ताकदीवर किंवा इष्टांग मंजूर करून आणून हा मी रेशन प्रत्येक कुटुंबाला, ज्या लोकांना रेशनचा लाभ मिळत नाही, केशरी कार्डधारक, असे कितीतरी कार्डधारक आहेत की आमच्या वार्डात गोरगरीब जनता आहे, हातावर पोट आहे त्यांचं, त्यांना रेशन मिळत नसल्यामुळे ते भरपूर हेलपाटे मारतात, त्यांना मी रेशनचा लाभ मिळवून देणार. दुसरा विषय राहिला, वार्ड हा पूर्ण CCTV करणार, अभ्यासिका वाचनालय वार्डामध्ये प्रत्येक ठिकाणी मी करणार, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकाचे केंद्र हे मी त्या ठिकाणी करणार आहे.
आपल्या वार्डामध्ये कोणते कोणते नगर येतात?
माझ्या वार्डामध्ये अण्णाभाऊ साठे नगर पूर्ण, BPEd कॉलेजचा भाग आणि 2-3 वस्त्या आहेत स्टेशन रोडच्या कडेच्या, हा पूर्ण भाग येत आहे. त्या जनतेसाठी मी त्यांची सुद्धा समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार.
आपण मतदाराला काय आव्हान कराल की आपल्या मशाल्या चिन्हावर निवडणूक लढवत आहात?
मी माझ्या हुशार आणि सुज्ञ मतदारांना विनंती करतो की एक वेळेस तुम्ही मला संधी देऊन पहा, मी त्या संधीचं सोनं नक्की करेन आणि तुम्हाला ज्या काही अडचणी आता सामना करावा लागतोय त्या अडचणीचा मी तुम्हाला कोणत्याही प्रकारे सामना करू देणार नाही. तुमच्या ज्या रोजच्या गरजा आहेत त्या मी मूलभूत गरजा त्याच आपल्या आणखीन सुटल्या नाहीत वार्डातल्या, त्यामुळे मी त्यासाठी नक्की तुमच्यासाठी प्रयत्न करेन. आणि मला माझं मशाल हे चिन्ह आहे, मशाल या चिन्हावर बटन दाबून आपण मला विजयी कराल ही मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.